आता आपण बघा, थोरनाळे जे ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर, ते पश्चिममुखी हनुमान म्हणून जे प्रसिद्ध आहे त्या मंदिरामध्ये उभे आहे. आणि ह्या गावचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मोठ्या प्रमाणात जो उत्सव असतो हनुमानाचा, तर त्या उत्सवामध्ये स्वतः महिला पुऱ्या लाटतात, कांद्याची चटणी करतात, गुळवणी करतात, पुरुष आणि महिला, म्हणजे जवळ 4-5 हजार लोकांचं एकत्रितपणे भोजन होतं. त्याच मंदिरामध्ये आपण उभे आहे आणि आता ड्रोनबाबत नेमकी काय स्थिती आहे ह्या गावात ती जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
खंडोबा
हा, काय ड्रोनबाबत काय माहिती किंवा रात्री किंवा परवा 2 दिवसात काय ड्रोनची माहिती?
2 दिवस झाले रोजचे रोज 1-2 बाऱ्या ड्रोन दिसतातच. आणि काल रात्री तर कुठं इथं डोंगरावर 10-15 जण आले, त्याचे मेसेज आले, त्याच्यामुळं जनजागृती करावं लागली.
हां हां हां,
बाकी काही झोपा नाहीत रात्रभर, म्हणजे असं चालूच आहे काही ना काही. रोज 4-6 दिवस झाले बघतोय आम्ही, ते चालूच आहे रोजच्या रोज.
म्हणजे ड्रोन दररोज दिसतोय तुम्हाला आणि ह्या मळ्यात आला त्या मळ्यात आला, त्यामुळे सगळे जागे आहेत दररोज.
हा, रोजच्या रोज दिसतंय. हा, सगळे जाग रोजच्या रोज जागे, कमीत कमी 2-3 वाजेपर्यंत जागावं लागते, तिथून मोरं झोपणार. हे ताण व्हायला लागलं लोकांना आता जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात.
जाणवायला. ठीक आहे, तुमचं काय नाव?
माझं बाळासाहेब भिकाजी टेमगिरे.
हा, ड्रोनबाबत काय माहिती किंवा काय गाव ग्रामस्थांमध्ये काय चर्चा आहे?
ड्रोनच्या बाबतीमध्ये आहे ना, 11 तारखेला पहिला ड्रोन गावामध्ये आला.
हं,
आपल्या PDC बँकेमध्ये आमचा पुतण्या संकेत टेमगिरे कामाला आहे.
हं, हं,
तो झोपेत असताना त्याच्याजवळ ड्रोन आला होता. तो एवढा घाबरला का विचारताच सोय नाही. त्यांनी मग डिपार्टमेंटला फोन केला, पोलीस पाटलांना, आजूबाजूची लोकं मग जमा झाली. आणि मग तेव्हापासून जे आज 8 दिवस झालेले सुरुवात झाली तर रोज ड्रोन गावामध्ये आजूबाजूला फिरतात.
हं,
दुसऱ्या दिवशी तिथं ते पांडुरंग पाटील खडकीला त्यांच्या घरी आले होते. आणि रात्री तर असं कळलं तर आम्ही सर्व जागीच, परंतु रस्त्याच्या कडेला आमचे ते जिल्हा संघामध्ये कामाला असणारे बंधू, त्यांचा मला फोन आला का आमच्या घरापाठीमागं एका इको गाडी आहे आणि त्याच्यामधून 10-12 चोर खाली उतरले.
हं, हं. अरे
आणि मग आम्ही लगेच मोटरसायकली घेतल्या आणि तिथपर्यंत गेलो तर ते घाबरले होते ज्या मान ती गाडी निघून गेली आणि हे फॉरेस्टच्या दिशेने डोंगराच्या दिशेने पुढे लंपास झाले, काही दिसले नाही. मग आम्ही रात्रभर तिथं कडक पहारा दिला गावात, आजूबाजूला सगळ्या पोरांना सांगितलं. तर गावामध्ये बहुतेक मळ्यामळ्यामध्ये 10-10, 15-15 पोरं एकत्र राहून या ठिकाणी पहारा देत आहे.
पारा देतो. मग ड्रोनबाबत काय पोलीस प्रशासन किंवा काय काय वाटतं, काय करा
आता पोलिसांशी वगैरे आपण फोन केलाय, सरपंचांनी बोललेले आहेत किंवा आम्ही बोललेलो आहे, पण पोलीस म्हणतात खरंच आहे का काही, थांबा तुम्ही शोध घ्या, असं तसं सांगतात आणि प्रयत्न चालू आहेत सांगतात.
प्रयत्न चालू. बर, ड्रोनबाबत तुमचं काय मत आहे?
ड्रोनबाबत कारण प्रत्येक मळ्यामध्ये ड्रोन फिरतात आणि ड्रोन गेल्याच्या नंतर अनोळखी गाड्या पण येतात आणि त्याच्यानंतर म्हणजे असं आहे वाघाची पण भीती आहे. त्याच्यामुळं इकडं रस्त्याला इकडं तिकडं निघावं जर झालं तर वाघाची भीती आहे आणि ड्रोनची, या दोन्हीच्या भीतीमुळे सर्व ग्रामस्थ घाबरून गेलेले आहे. मुळातच आपण सर्वांनी बरं फोन केला, सरपंच साहेब असतात त्यांना फोन केला तर ते म्हणतात पोरांनो जागे राहा, जागे राहा. जागे आम्ही जागेच असतोय, पण बाहेर यायचं तर वाघाची भीती आहे. पोलीस स्टेशनला फोन करावा तर ते म्हणतात तुम्ही सावध राहा, आम्ही आमची गाडी राऊंडला येणार आहे. आणि ड्रोन थाप्याच्या बाजूने, डोंगराच्या बाजूने निघत जातात, खाली पाटीलमाळा विश्वासराव माळ्याच्या खालच्या बाजूला जातात आणि लोक घाबरे होतात. आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटांनी कुठं नाही कुठं तरी कोणाच्या तरी खिडकीच्या आजूबाजूला आवाज होतोय, कुठं तरी घराच्या बाजूला उतरत आहेत. म्हणजे हा सगळा विषय जर पाहिला, हा चोऱ्यांचा प्रयत्न होतोय, तर हा सगळा विषय पाहता तर लोक घाबरून गेलेली आहेत.
चोऱ्याचा प्रयत्न झाला,
याच्यावर पोलीस स्टेशनला बी वारंवार कळवलंय, पण अजून त्याच्यावरती काय असं हा ठोस उपाय झालेला नाही आहे.
कळवलंय, ठोस उपाय
तर याच्या प्रशासनाने याच्यावरती काहीतरी ठोस उपाय घ्यावा ही ग्रामस्थांच्या वतीनं हा विनंती आहे.
मागणी. ठीक आहे, तुमचं काय नाव?
तुषार मेंढे.
काय काय म्हणजे काय घटना घडली, कुठं काय समजलं? हां
मी काल निमगाव सावाला गेलो 9:30 वाजता, म्हणजे 7:30 वाजता गेलो गावातून.
हां, कशाला काय मोटर ऐकली होता?
हा नाही, मोठी गाडी होती माझ्याकडे.
हां.
एक मित्र होता, तर त्याने मला बोलवलं घरी. मी निमगाव सावरून 9:24 निघलो त्यांच्या घरून. आणि तिथं पण आधी विषय झाला चोरांचा, असं चोरटे वगैरे फिरतात, ड्रोन फिरतात. पण असं एक पुढचं जगावर माहीत नव्हतं. पण मी नेमका फॉरेस्टमध्ये आलो गांजेवाडीच्या आणि तिथं मला 5 जण क्रॉस आडवे गेले. मग रस्ते उभे होते, पण रस्ता सामसूम होता, त्यामुळे दिसत नव्हतं पुढं काही.
हं,
म्हणजे एकच गाडी माझी गेली ना, मग एक लेडीज होती आणि दोन माणसांनी आड म्हणजे आता गचपतच आडी अडचणी टणटण्या वगैरे त्याच्या उड्या टाकल्या आणि परत दोन पाठीमागे गेले, एक महिला क्रॉस गेली मला. पण मला इतकी भीती वाटते आणि हात पण केला थांबायसाठी, मी थांबलो नाही. मोठी गाडी असतं मी पटकन निघून आलो. आणि नंतर मग रस्त्यात कोणी माणसं दिसत नाही ना, मग गांजवाडी फाटी सोडल्यावरती राजनीच्या आणि खोडद फाट्यावर आलो.
हं.
मग ते लोकांना सांगितलं, मग ते लोकांनी
एकंदर किती लोक होती ते चोरटे?
5 जण होते, म्हणजे एक महिला होती आणि 4 पुरुष होते.
त्याच्यात महिला पुरुष काय होतं का? हां.
पण माझ्या आधी किती होते मला माहीत नाही, पण मला क्रॉस 5 जण गेले, कारण मोठ्या गाडीचा फोकस लांब पडतो ना, ते बरोबर पाहिलं.
तर एकंदर म्हणजे मग त्यांनी तुम्हाला हातबीत केला काय?
हा शेवटला जो राहिला होता ना, त्यांनी मला थांबायचा प्रयत्न केला, तर मी गाडी कट मारून तसंच पुढे निघून गेलो, कारण आता अशा ठिकाणी थांबणं चुकीचं होतं ना.
हां. मग मग रात्रीची घटना आहे, 9:30 वाजता.
हा 9:30 वाजता. हा
आणि मग तिथे ग्रामस्थ आले का कोणी?
मी माझ्या याच्या आधीच्या लोकांना खबर लागली होती काहीतरी, पण मी जसं गांजवाडीच्या अर्धा फॉरेस्ट संपलं ना, मग तिथून राजनीती बरेच लोक आलती, पण मग त्या लोकांनी माझी गाडी थांबवली.
हां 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 हां
त्यांना वाटलं तीच गाडी सोडण्याची ना, पण मी सांगितलं मी थोरांना यायचं आहे, ओळख सांगितली. मग ते म्हणजे हा ओळखीचा पोरगा आहे. मग म्हणले काय झालं, मग ते म्हणजे तुम्ही जा, तुम्ही घाबर नाही, मी एकटाच होतो गाडीमध्ये ना.
हां,
मग मी गाडी घरी आलो.
घरी आले ना.
हो हो.
म्हणजे बघा किती दहशत आहे एकंदर. हां, काय काय मत आहे तुमचं ड्रोन बाबत?
एकंदर ड्रोनची परिस्थिती अशी आहे का अख्ख्या आंबेगाव तालुक्यात ह्या गोष्टीची घबराट पसरलेली आहे. दिवसभर लोक शेतामध्ये काम करतात आणि रात्रीचे त्यांना विश्रांतीची गरज असते. पण ह्या ड्रोनच्या माध्यमातून ज्या चोऱ्या वाढल्यात त्यामुळे सगळ्या महिलांमध्ये, सगळ्या पुरुष वर्गामध्ये, लेकरा बाळांमध्ये घबराट पसरलेली आहे आणि याची पोलीस प्रशासनाने खबरदारी घ्यावी हे सगळ्यांना वाटतं. त्यांची कार्यवाही चालू आहे. पण माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांनी आता त्या ड्रोनच्या कसे हल्ले होतात किंवा खरंच ड्रोन म्हणजे काय, बाबा कशासाठी फिरतात, ह्याच्यासाठी एक अँटी ड्रोन म्हणून प्रोसेस राबवायचं काम चालू केलेलं आहे. तर त्याबद्दल दिलीपराव वळसे पाटलांचं मी हार्दिक आभार मानते का त्यांनी लवकरात लवकर ही प्रोसेस चालू करून आपल्या आंबेगाव तालुक्याला एक चांगलं संरक्षण द्यावं आणि पोलीस प्रशासनाशी त्यांनी वक्तव्य करून गावोगावी आपलं पेट्रोलियम वगैरे ह्या गोष्टी जास्त प्रमाणात
एकंदर ड्रोनबाबत लोकांमध्ये जी वेगवेगळी चर्चा आहे आणि याबाबत ठोस उपाययोजना होत नाही, परंतु सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी ड्रोन खरेदीबाबत जी भूमिका घेतली त्याचं स्वागतही आता प्रमिलाताई टेमगिरे यांनी केलं. फक्त ते लवकरात लवकर साहित्य किंवा जो जो अँटी ड्रोन आहे तो उपलब्ध होणं गरजेचं आहे, अन्यथा मोठ्या प्रमाणात भीती होऊ शकते. माझ्यासमोर आहेत थोरनाळ्याचे सरपंच जे.डी. टेमगिरे, त्यांचं काय मत आहे ड्रोनबाबत ते समजून घेऊया. बोला तुम्ही.
परवा साहेबांना भेटलो कारखान्यावरती, तर साहेब म्हटले आम्ही एंट्री ड्रोनसाठी 25 लाख रुपयाचा जो त्याची प्राईस आहे तो कलेक्टरनं सांगितले खरेदी करायला, परंतु ते अजून तर काय आलेला नाही. जर तो आलाच लवकरात लवकर तर आज खडकी, थोरांदळ, रांजणी, जाधववाडी, मांजरवाडी, पिंपळगाव या गावामध्ये प्रत्येक आज जसं आपण एक चांदणी चमकते अशा प्रकारचं एक ड्रोन रात्रीचा लाल दिव्यासारखा ते चमकत चमकत फिरत असतो, परंतु त्याचा काय ट्रेस आउट लागत नाही. आम्ही रोज रात्री 2-2:30 वाजेपर्यंत 9-10 पोरं घेऊन आपली गाडी फिरते, परंतु ते काय कुठेतरी डोंगरामध्ये वरती बसलेले असतात, त्यामुळे आम्ही लोक काय डोंगरावर जाऊ शकत नाही. परंतु आज असं आमच्या गावची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. रोज रोज रात्री 2-2:30, 3 वाजेपर्यंत लोक जागे राहतात. ह्या मळ्यातनं फोन होतो, त्या मळ्यातनं फोन होतो, इकडे ड्रोन आहे, तिकडे ड्रोन आहे. आम्ही आपली गाडी घेतो आणि माझ्याबरोबरचे असणारे सगळं बाकी कार्यकर्त्यांना घेऊन मी रात्रभर इथं पेट्रोलिंग करत असतो. परंतु अजूनपर्यंत काय पोलिसांचे पण आता पोलिसांनी सुद्धा रोज पेट्रोलिंग केलं पाहिजे जोपर्यंत हे ड्रोन सापडत नाही तोपर्यंत. आणि पोलिसांची जी गाडी आहे तिचा सायरन वाजल्याशिवाय हे लोक इथून जाणार नाही. बरं, हे कोण करतंय, काय करतंय, आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 8-10 दिवस झाले, हे आजपर्यंत असं कधी घडलं नाही की ड्रोन वगैरे येणं वगैरे हे भानगड नाही. परंतु ड्रोन येतात आणि कुठेतरी लोक सापडतात, कुठेतरी फॉरेस्टमध्ये लोक पळतात. ही जी परिस्थिती फार भयभीत झालेली आहे. गावामध्ये लोकांना रात्रीचं जागरण करायचं, दिवसा काम करायचं, त्यामुळं खूप मोठी गहन परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी कृपा करून आमची सहकार मंत्र्यांना व गृहमंत्र्यांना यांनी ताबडतोब त्याच्यावर काहीतरी ठोस निर्णय घेऊन हे ताबडतोब थांबलं पाहिजे. जर हे थांबलं नाही तर थोड्या दिवसामध्ये आंदोलन करावं लागणार आहे. ही माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, कृपा करून काही करून हे ड्रोन बंद करावेत.
एकंदर बघा, ड्रोनबाबत जे.डी. टेमगिरे जे सरपंच आहेत त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. म्हणजे जर चुकीच्या पद्धतीने प्रशासन वागत असेल तर त्या पद्धतीने आपण आंदोलन करू शकतो आणि त्या पद्धतीने त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. परंतु आता प्रशासनाने जी तत्परता दाखवली पाहिजे, अन्यथा घटना घडल्यानंतर प्रशासन जर जागा होणार असेल तर त्याचा उपयोग होणार नाही. याबाबत प्रशासनाने तत्परता दाखवून लोकांना दिलासा देणं गरजेचं आहे आणि लवकर दिलासा देणं गरजेचं आहे, कारण रात्र रात्र शेतकरी जागतात, दिवसभर शेतीमध्ये काम करतात आणि बिबट्याचं भय, एकीकडं चोरट्यांचं भय, एकीकडं ड्रोनचं भय, या समीकरणामध्ये शेतकरी गुरफटलेला आहे आणि याबाबत पोलीस मात्र अजून दिलासा द्यायला तयार नाही. फक्त पोलीस येतात, चक्कर मारून जातात, सायरन वाजवतात, इथपर्यंत आहे. पण पोलिसांनी ठोस भूमिका घेतली पाहिजे, कारण काही ठिकाणी गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला जातो, काही ठिकाणी चोरटे पळून जातात, असं खुद्द शेतकऱ्यांनी सांगितलंय. तर नेमकं काय घटना किंवा काय काय जाणून घ्या. काय नाव तुमचं?
माझं नाव लक्ष्मण भिमाजी गुंड, थोरांदळे.
हा, काय मग ड्रोन बाबत काय मत आहे?
हा, ड्रोनबाबत माझं असं म्हणणं आहे की आता जे काय रात्रीचे अपरात्री हे जे फिरतंय त्याच्यामुळं इथे एक लोक घाबरलेले आहेत, दहशत निर्माण झालेली आहे का बुवा, का कशासाठी हिंडतात, काय करतात, यांचं ध्येय काय, धोरणं काय बुवा, हे कशासाठी असे हिंडतात. तेव्हा सरकारने याच्या बाबतीमध्ये चौकशी करावी आणि हे लवकरात लवकर कसं बंद होईल ते बघावं. आणि जर याचा जर समजा सरकारने जर निर्णय जर नाही केला तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
तर एकंदर ग्रामस्थ सुद्धा आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत, स्पष्ट भूमिका घेतलेली आहे त्यांनी आणि अशा पद्धतीने प्रत्येकाने स्वतः स्वतः स्वतःचं संरक्षण करतात. इतर ठिकाणी आवाज दिला, कुठे चोऱ्यांचा प्रयत्न झाला तिथपर्यंत जातात, परंतु हे किती दिवस चालणार याबाबत अनिश्चितता आहे आणि सरकारने उपाययोजना करणं गरजेचं आहे. अन्यथा भयभीत झाले, अन्यथा कधी कधी रात्री ज्यावेळेस लोक फिरतात, काही कामानिमित्त बाहेर गेले असतात, ते येतात आणि त्यांच्या गाड्या अडवल्या जातात. काही संशयित जर असेल तर त्यांना मारहाण करण्याचा सुद्धा प्रयत्न होईल किंवा या घटनेत एखादा दुर्दैवी व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. यासाठी ड्रोनची भूमिका सरकारने स्पष्ट करावी आणि लवकरात लवकर कार्यवाही केल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. गावच्या पोलीस पाटील आहेत वैशाली सुरेश टेमगिरे, त्यांच्याकडून नेमकं म्हणणं जाणून घेऊया. नेमकं ड्रोन बाबत काय मत आहे?
आमच्या गावामध्ये 15 दिवस ते 20 दिवस झालेले आहे. 15 दिवस ते 20 दिवस झालेले आहे. हमेशा रात्रीचे 3, 4, 5 असे ड्रोन फिरतात. आम्ही 9च्या नंतर लगेच फोन चालू होतात की मॅडम ह्या मळ्यामध्ये ड्रोन आला, त्या मळ्यामध्ये ड्रोन आला. आणि लेडीज तर रात्रीचे 2-2 वाजेपर्यंत जागून सांगतात, 5-5 ड्रोन एक एक टायमाला येतात. इकडनं मानकाईच्या डोंगरावरनं इकडे थोरांदळ्यामध्ये येतात, थोरांदळ्यावरनं इकडे खाली नागापूरच्या साईडला जातात. आणि आता ते ड्रोनची तर भीती भरपूरच आहे शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या मनामध्ये. आणि कालपासून तर एक नवीनच झालेलं आहे की एक पिकअप येते, तिथे 10-15 तरुण मुलं डोंगराच्या साईडला डोंगरावरती जातात आणि ती पिकअप लगेच क्षणार्धात निघून जाते. तर रात्री अशीच घटना 9, 9:30लाच घडली आणि मला फोन आला, तर मी लगेच डिपार्टमेंट पोलीस स्टेशनला कळवलं. तर पोलीस स्टेशनची गाडी बोलली की आम्ही वळतीला ही अशीच घटना घडलेली आहे आणि तिथं आम्ही असंच डोंगराला गावकरी आणि आम्ही घेराव घातलेला आहे, मॅडम येतो आम्ही. तर ते 10:30च्या दरम्यान आले आणि गावामध्ये पण सगळ्यांनी सांगितलं घाबरू नका काय असं. आणि डोंगरमाच्या डोंगराच्या कडेला आले, तिथं पण सर्वांना सांगितलं आणि गाडी भेट झाली आमची. आणि हे सरकारने लवकर काहीतरी याच्यावरती उपाययोजना करावं ही आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
उपाययोजना. एकंदर चोऱ्यांचा काय आवाज झाला का काही ठिकाणी दरवाजा वाजवला किंवा काय?
गावामध्ये 15 दिवसात म्हणजे एकादशी असल्यामुळे आषाढी आमच्या गावचे 2 कुटुंब पूर्ण फॅमिली पंढरपूरला गेली आणि त्यावेळेस त्या दोन्ही कुटुंबाचे समोरासमोर घर आहे, दोघांची पण लॉक तोडले.
हा.
पण नशीब असं की पंढरीची म्हणायचं पांडुरंगाची कृपा की दागिने काही गेले नाही, पण घरातले सगळ्या वस्तू अस्तव्यस्त केल्या त्यांनी आणि टाळे मात्र घेऊन गेले दोघांचे.
म्हणजे त्या भागात ड्रोन आले होते का?
हा, ते ड्रोन फिरतच होते.
फिरत होते. म्हणजे ड्रोन आणि चोऱ्या जे म्हणतात ना, ती चर्चा आहे, ती वस्तुस्थिती वाटते.
वाटते.
हा, आणखी काय तुम्ही आवाहन काय करू शकता ग्रामस्थांना?
सर्वांना सांगते की जागरूक राहा आणि आपलं आपण संरक्षण करा, एवढंच सांगते.
एकंदर आता बघा, सरपंचांनी सांगितले किंवा पोलीस पाटील महिलांनी सुद्धा सांगितले का सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि पोलिसांचाही प्रयत्न आहे सर्वांना दिलासा देण्याचा आहे, परंतु याबाबत अजून कार्यवाही होत नाही. ज्यावेळेस कार्यवाही होईल ते तोपर्यंत या अफवा किंवा प्रत्यक्ष चोर आले किंवा ड्रोन फिरतोय, बिबट्या दिसलाय, हे चालूच राहणार आहे. शेतकरी ग्रामस्थ सगळे भयभीत झालेले आहे आणि त्यांना दिलासा देणं गरजेचं आहे. या संदर्भात सरकारने सुद्धा वेळ काढूपणाचं धोरण घेऊ नये, अन्यथा आंदोलन केलं जाईल असा इशाराही सरपंचांनी दिला आहे.